Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त आमचा चहा वगैरे झाला आहे आणि आज सकाळपासून इतका पाऊस चालू आहे, बंदच होत नाही. तर आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज सगळ्यांना उपवास सोडायचा आणि आज आहे आमच्या आजीबाईंची पुण्यतिथी, म्हणजे दादांच्या मम्मीची पुण्यतिथी. तर आज संध्याकाळी तो कार्यक्रम असणार आहे. सगळे गावातले लोक येतील, जेवण वगैरे करतील आणि सकाळी आम्ही त्यांच्या नावाची सुवासीन घालणार. तर त्यांना जेवण वगैरे काय जे असेल, वस्त्रदान असं काहीतरी आम्ही करणार आहे ते. तर तीच स्वयंपाकाची तयारी चालू आहे आमची आता. त्याच्यासाठी आम्ही डाळ, भात, मटकीची भाजी, चपाती आणि शिरा असं बनवणार आहे.
नंतर.
चला, स्वयंपाक करून घेते. हो, आजींला जाऊन किती वर्ष झाले सांगू शकता का?
हा. आहे.
30 वर्ष.
30. 30 कसं काय? दादाच 30 वर्षाची झाली.
काय?
33, 34, 1990ला.
मग आत्या तुमच्या लग्नाच्या आधी वारलेले आहे ना आजी?
हा.
35 वर्ष झाले, 35.
90ला वारेल आहे ना.
थांबा, मी पाहून येते फोटो जवळ.
90ला आहे.
थांबा, तुम्हाला फोटो दाखवते आजींचा. हे बघा, या आजी, दादांच्या मम्मी. आणि कधी वारलेले त्या? नाही, 93ला.
हा.
93ला.
93ला.
हा, म्हणजे 32 वर्ष झाले असेल ना?
93ला वारेल आहे.
93ला.
93ला आमचं लग्न झालं.
अहो, तिथे 93 लिहिलेलं आहे फोटोवर.
नाही, 90 असं पण.
फोटो जर चुकीचं आहे का मग?
90 असं.
नाही ना.
93ला तर यांचं लग्न झालं ना.
हा, 3 वर्ष आधी वारेल.
यांच्या लग्नाचे 3 वर्ष आधी वारले.
हा का?
हा.
मग 90ला वारलेलं आहे का? म्हणजे तुम्ही आजी बी नाही पाहिलेलं आहे. पाहिजे होते ना आजी आता.
आजी असते तिला मज्जा आली असती.
मग आजीला एवढे परत काय त्यांचे पंतू सांभाळावं लागले असते.
त्यांना लय हौस होती.
हम्म.
नाही, लय हौस होती त्यांना.
हा ना.
पण पॅरलेस व्हायला आता.
हम्म.
त्यांना पॅरालिसिस झाला होता ना.
हम्म.
असे जे गावातले लोक जे ना म्हातारे म्हातारे, ते येऊन सांगत आजीचे किस्से.
लय चांगल्या होत्या आजी, सगळे सांगते ना.
स्वभाव चांगला होता, काम लय करायच्या. म्हणजे आपल्या गावा घरापाशी आपल्या घरी चार बैल होते, त्याच्यातले दोन बैल मारके
हम्म.
आहे.
होते. ते मारके बैलाला घेऊन चरायला घेऊन जायचे.
हा ना.
आहे श्रुती, 90 आहे बाय.
आ कुठे आहे?
हे काय, मृत्यू बुधवार दिनांक 4/7/1990.
हा हा, हे हा, हे शक्य नाही का?
हे शके.
मी हे इकडं मला काय वाटलं ते.
90ला.
तो नवा.
New English school.
अहो नाही, मला काढलं जन्म असं नाही.
अरे न्यू इंग्लिश स्कूल.
नाही, तीन पुढचं पाहिलं.
अहो नाही, काही काही फोटोवर जन्मदिन आणि मृत्यूदिन दोन्ही राहतं ना, मग मला वाटलं इकडचं ते असं, मी ते पाहिलंच नाही.
अरे रे अरे रे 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 रे
हार होता त्याच्यावर मी.
बरं, नाही पाहिलं तिने, एवढं काय.
बरं, विषय काय चालला, तुम्ही काय बोलू
अरे रे रे रे.
एवढं काय तुला?
राहिले?
अरे
हा, मला चिडवी देता बा.
अरे अरे
होतं कधी कधी.
हा.
बघा इथं मस्त डाळ बनवली आहे, इथं मटकीची भाजी, इथं भज्यांसाठी पीठ काढून ठेवलं आहे. थोड्या वेळाने गरम गरम भजे काढायचे. इथं भात, दीदी भजे काढते आता. आज सकाळपासून सारखा पाऊस चालला होता, आत्ता पाऊस बंद झालेला आहे. हे बघा, मी कपडे सुद्धा आज धुवायला तिकडे टाकीवर गेले नाही, आज बाथरूममध्येच कपडे वगैरे धुतले आणि कपडे पण आम्ही आज सगळे इथंच वाळत घातले, कारण ते वाहन बाहेर ठेवले तर सारखे पावसाने ओले होते. पाऊस आत्ता बंद झालेला आहे, सकाळपासून चालू होतं, म्हणजे आम्ही उठायच्या आधीपासून कधीच चालू आहे, तर आत्ता बंद झालेला आहे थोडासा. आणि आज आमच्या घरी आहे संध्याकाळी पुण्यतिथीचा प्रोग्राम. चला, मस्त झोप झाली आहे आणि आता पाऊस पण उघडला आहे. हे बघा, काही पाऊस वगैरे नाही आहे आता. आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. संध्याकाळी डाळ भात मटकी आणि शिरा आहे वाटतं, तर ते बनवणार कोणी मला नाही माहिती, पण त्याच्यासाठी टोमॅटो कांदा वगैरे कापून द्यावा लागेल, तर त्याची तयारी करायची. चला जाते आता. बशी धुवायला गेले, बशीचा कोपरा लागला, बोटच चिरलं. हे बघा, रक्त येत आहे त्याच्यातून, नाही काहीतरी टाकते आता हळद वगैरे. इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे, शेगडी वगैरे मांडायचं काम चालू आहे. हे बघा, प्रत्येक जण ज्याचं त्याचं मत मांडते, असं ठेवा तसं करा. मटकीसाठी आणि डाळीसाठी टोमॅटो मिरची वगैरे कोथिंबीर चिरून घेते आत्या. आणि तिकडं आम्ही मटकी शिजायला टाकलेली घरात, नानी घरात डाळ शिजवते. चला बघू नानी काय करते. इथं सगळा किराणा आहे. नानींची चालू आहे डाळ शिजायचं काम. एक कुकर झालाय वाटतं.
हे झालं, दोन डाळ.
हा का, तुरीची डाळ आहे. आणि बर्फी काय करती? बर्फी आणि बर्फीच्या मम्मीची चालू ही आराम.
आराम नंबर.
बर्फीची आत्ताच झोप झालेली आहे, तिचा मेकअप चालू आहे आणि बर्फीच्या मम्मीचा पण मेकअप झालाय वाटतं. बर्फी आज पाहुणे येतील. ए गुब्ब्या, पाहुणे येतील ना आज आपल्या घरी. हे बघा, इथं मटकी शिजायला टाकलेली आहे आणि आता मी ग्रेव्हीसाठी कांदा कट करते. थोडीशी ग्रेव्ही लागणार आहे ना, तर त्याच्यासाठी कांदा कट करून घेते. असा देते आधी, नंतर मग मटकीसाठी परत उभा चिरायचं आहे आणि डाळीसाठी पण थोडासा चिरायचा आहे. तिकडं चालू आहे आत्या त्यांचं काम. हे बघा, ताईचं आणि आत्याचं चालू आहे. आम्ही दोघी कांदे चिरतोय इथं. काही बारीक चिरायचं आहे डाळीसाठी आणि काही उभा चिरायचं आहे. ते ती मला सोलून देते, मी चिरते. आणि हे बघा, अस्मिता पण आली आम्हाला मदतीला. आणि इकडं रवा भाजते शिऱ्यासाठी. बऱ्यापैकी स्वयंपाक होत आलेला आहे. मटकी झालेली, डाळ झालेली, शिरा पण बनवायचं चालू आहे तिथं. आता फक्त भात राहिलेला आहे आणि मी पण रेडी झाले मस्त. आता पाहुणे येतीलच थोड्या वेळात. बघा, मस्त शिरा झालेला आहे इथं. आणि आम्ही मटकी पण बऱ्यापैकी शिजवून ठेवली आहे, फक्त एक कुकर राहिला शिजायचा.
सगळे रेडी आहे. इथे स्वयंपाक पण रेडी होतोय.
इथं
मटकी करायची राहिली फक्त.
हा, मटकी भात झालेला आहे, त्याच्यात शिरा आहे. आता हे गरम असेल, थांबा शिरा दाखव ना. हा, हे बघा, इथं भात आहे.
शिरा आहे, याच्यात भात आहे. झाकून दे, झाकून दे.
हा करा. आणि नानीच्या घरात डाळ आहे, नानीने डाळ बनवलेली तिकडं. आता ही मटकी सगळी शिजून ठेवली आम्ही. तिकडं मटकीची तयारी चालू आहे.
मम्मी मसाले काढून देते.
हां, हे म्हणते सगळं मीच करून द्यायचं, वरून म्हणणार की स्वयंपाक आम्ही केला. एकच आत्ताच खाली आले आणि एकच डबा काढून दिला तर सगळं मी केलं लगेच ना. हा ना, इकडं पा, इकडं पा, हा, लाजले लाजले.
तर मटकी बनवायची तयारी चालू आहे.
मटार पातेलं उचतो ना.
अच्छा, हा आणतो.
हा, होय.
तो त्यानं डबा काढून दिला मला, म्हणे सगळं म्या करायचं, तू म्हणे स्वयंपाक म्या केला. जावई एकच डबा काढून दिला आता वरून. हा म्हणे म्या करायचं सारं आणि तुम्ही म्हणायचं म्या स्वयंपाक केला.
आता काहीतरी करू राहिले.
इकडं घे.
तर आता वाढायची तयारी चालू आहे.
अहो त्यांचे करे मम्मी करून त्यांचे करे लाल पिळाच्या बादल्या नाही का आपल्या पाहिल्या सगळ्या
हे तर छोट्या छोट्या याच्यात सगळं काढून घेते. सोना आणि हे आणि दादा वाढणार आहे आता.
एक पातेलं.
हे दोघं बघा इथं राखण ठेवले, इथंच खायला सुरुवात केली. <laughs> राखण चुकीचा माणूस राखण ठेवलेला आहे. माणसांचे झाले जेवण, आता आम्ही पण चाललोय जेवायला. चला, या जेवायला.
हो, चला, सगळं आवरलंय, सगळे पाहुणे पण गेले, आमचे पण जेवण वगैरे झाले, सगळं आवरलं, भांडे वगैरे सगळं सगळं आवरून गेले आता. आणि आता आलो आहे आम्ही झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.